नमस्कार सर्वांना, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. तर आजचा दिवस आहे खूप स्पेशल, कारण की आज आहे नागपंचमी. तर तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यात काय केली जाते, वेगवेगळ्या प्रकारे नागपंचमी साजरी केली जाते. कोणी जिवंत नागोबाची पूजा करतात किंवा कोणी वारुळाला जाऊन पूजा करतात किंवा कोणी घरच्या घरी पूजा करतात. तर मी आज नागपंचमीची पूजा घरच्या घरीच करत आहे. बघा, नागनरसोबा जे आहेत त्यांची पूजा, त्यासोबतच मी तांदूळाने काय केलेले आहेत, नागोबा काढून घेतलेले आहेत. आणि आजच्या पूजेसाठी खास मान आहे तो आगाडा, हराळी आणि कापसाची वस्त्रमाळ यांचा. त्याचबरोबर फुलं वगैरे सुद्धा काय करायचे आहेत, व्हायचे आहेत. तर नागपंचमी का साजरी करतात, तर त्याच्यामागे वेगवेगळ्या आख्यायिका आहेत. बरेच जण म्हणतात की साप हा नाग हा शेतकऱ्याचा मित्र आहे, तो शेताच्या ह्याच्यामध्ये शेतकऱ्याला मित्र सॉरी शेतकऱ्याची मदत करतो, म्हणून काय करतात की त्याची कृपा राहावी आपल्यावर किंवा तो प्रसन्न करून घेण्यासाठी नागदेवतेची पूजा करतात. तर बरेच जण म्हणतात की कृष्णाने कालिया मर्दन जेव्हा केलं होतं तेव्हा तो दिवस होता शुक्लपंचमीचा आणि तो होता श्रावण महिन्यात, म्हणून श्रावण महिन्यात काय केली जाते, नागपंचमी साजरी केली जाते. तर मी ही अशाच प्रकारे नागदेवतेची कृपा व्हावी किंवा जीवन सुखी व्हावं, आनंदी व्हावं किंवा मुलांचं दीर्घायुष्य व्हावं यासाठी घरच्या घरीच आज नागपंचमी साजरी केलेली आहे. बरेच जण काय करतात, वारुळाला जाऊनही नागाची पूजा करतात, परंतु आता असतात बऱ्याच अडचणी, म्हणून पहा घरच्या घरीच मी नागदेवतेची पूजा केलेली आहे. आणि मेन म्हणजे आजच्या सणासाठी दूध आणि ज्वारीच्या लाह्या खूप म्हणजे नैवेद्य म्हणून नागदेवतेला अर्पण करतात.